अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. पूजेचा नारळ हे खराब निघाले किंवा खराब निघण्यामागचं कारण काय, ते शुभ संकेत असतात की अशुभ, याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नारळाला श्रीफळ म्हणून देखील संबोधले जाते. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर केला जातो. नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक पूजेत नारळ असणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यामुळेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. कुठल्याही तीर्थक्षेत्री निघालो तरी आधी नारळ घेऊन फोडला जातो. नवरात्रीमध्ये सुद्धा देवीला प्रसाद म्हणून नारळ वाहिला जातो. ज तसंच देवीच्या मंदिरातही नारळ फोडले जातात. हनुमाना हनुमानाच्या मंदिरामध्येही नारळ फोडले जातात. पण जर नारळ फोडला आणि तो आतून खराब निघाला तर आपल्याला खूप वाईट वाटतं. असं वाटतं की येतं की देवी देवता आपल्यावर नाराज झाले की काय, मग काय आहे यामागचं खरं कारण, चला जाणून घेऊया. आपण देवासाठी नारळ फोडतो आणि तो नारळ खराब निघतो तेव्हा आपल्या मनात नाना शंका येतात, जसं की देव आपल्यावर नाराज झाले आहेत का, आता आपल्यासोबत काही वाईट घडणार आहे का, याच गोष्टी आपण वारंवार विचार करत बसतो. पण नारळ खराब का निघतो याचे कारण काय, शुभ अशुभ परिणाम आहेत, याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. जर तुमचे मग पूजेचे नारळ खराब निघाले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्याबरोबर काही अशुभ घडणार आहे किंवा काही वाईट घडणा घटना घडणार आहेत. तुमचे पूजेचे नारळ खराब निघाले तर याचा अर्थ काहीतरी नक्कीच शुभ घडणार आहे. पूजेचे नारळ खराब निघणे शुभ असते हे तुम्हाला माहिती आहे का? असं सांगितलं जातं की याद्वारे देव आपल्या काहीतरी संकेत देत असतात. काय संकेत देत असतात? जेव्हा पूजेचा नारळ खराब निघतो तेव्हा आपल्याला दुकानदाराचा सुद्धा राग येतो. कित्येकदा त्यांच्याशी भांडायला देखील आपण परत जातो. दुकानदार सुद्धा म्हणतो, अहो तुम्हाला देव पावलाय म्हणून नारळ खराब निघाले. मित्रांनो, यापुढे नारळ खराब निघाला तर तुम्ही सुद्धा दुःखी होऊ नका. पूजेचा नारळ खराब निघाला तर याचा अर्थ असा होतो की देवाने स्वतःच तो प्रसाद खाल्ला आहे, म्हणूनच तो नारळ खराब निघाला आहे. म्हणजेच दुसरं कोणी ते खाणार नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात येतो. त्याचबरोबर दुसरा अर्थ असाही निघतो की तुमची इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे आणि देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. यापुढे जर तुमचं नारळ खराब निघालं तर दुःखी होऊ नका. भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत असं समजा आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे असं सुद्धा समजा. पण जर आपलं नारळ चांगलं निघालं तर काय करायचं, आणि ते चांगलं असेल तर तो तर तो प्रसाद म्हणून आपण सर्वांमध्ये वाटायचा आहे आणि शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन प्रसाद वाटावा. असं केल्याने पूजेचं पूर्ण फळ मिळतं. काही व्यक्ती मंदिरामध्ये नारळ फोडतात आणि कोणालाही प्रसाद न देता घरी घेऊन जातात, पण प्रसाद हा सगळ्यांना वाटण्यासाठीच असतो.
तर समजुती मान्यता अनेक आहेत, वेगवेगळ्या आहेत आणि दोन्ही तऱ्हेच्या आहेत, पण यातलं नक्की काय घ्यायचं हे आपण आपल्या सद्बुद् सद्विवेक बुद्धीला विचारायचं आणि चांगलं तेच उचलायचं. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याची नो नोटिफिकेशन तुम्हाला येईल.